दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अयोध्येत राम मंदिराच्या सोहळ्याची तयारी मोठ्या थाटामाटात सुरू आहे. या सोहळ्यासाठी दिग्गजांना निमंत्रण पत्रिका देखील पाठवण्यात आल्या आहेत. परंतु या मंदिरासाठी लढा देणाऱ्या कार सेवकांनाच निमंत्रण मिळालं नसल्यामुळे धुळ्यातील कार सेवकांनी खंत व्यक्त करत आपल्याला निमंत्रण मिळालं नसलं तरी स्वखर्चाने अयोध्येत जाण्याची भावना व्यक्त केली आहे. एकोणीसशे नव्वद पूर्वी अयोध्येत राम मंदिर व्हावे यासाठी संपूर्ण देशभरात जनजागृती सुरू होती. धुळे शहरात देखील विविध कारसेवकांच्या माध्यमातून ही जनजागृती करण्यात येत होती. यात चंद्रकांत शेळके यांचा सिंहाचा वाटा होता. राम मंदिराच्या उभारणीसाठी त्यावेळी सव्वा रुपये जमवून वीट पूजनाचा कार्यक्रम घरात आला होता. तसेच गणेश उत्सवाच्या माध्यमातून विविध सजीव देखाव्यांच्या मधून राम मंदिराच्या उभारणीसाठी जनजागृती करण्यात आली होती. चंद्रकांत शेळके यांनी त्यांच्या उमेदीच्या काळात कारसेवक म्हणून काम केलं. चंद्रकांत शेळके यांनी एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये कारसेवक म्हणून सहभाग घेतला.
नव्वदच्या पहिले आम्ही रामजन्मभूमी जनजागृतीसाठी कार्यक्रम घेत होतो गणपतीमध्ये, गुरु माधवदास बाबा यांच्या आशीर्वादाने. त्यांनी सांगितलं, ते डोळ्यांनी बघून आले ते रामजन्मभूमी कशी बंद आहे भाऊ, रामाला कसं बंद केलं आहे. ती चीड येऊन सनी मग आम्ही प्रचार चालू केला. सर्व विश्व हिंदू परिषदे लोक आम्हाला मार्गदर्शन केलं. मग आम्ही इथं शहरातनं नव्वदला गेलो तिथं, तर आम्हाला मग त्या ठिकाणी जेलीत जेलीत ठेवण्यात आलं. बरेच प्रसंग घडले, जेल तोडून पळायचो आम्ही. मग त्यांनी जेलीत ठेवलं. मग जेलीतनं सुटल्यावर आम्हाला ते प्रमाणपत्र दिले, ते घेऊन आलो आम्ही घरी. त्यानंतर ब्याण्णवच्या टायमाला आम्ही साधू संतांसंग गेलो तिथं. मग त्या गे त्या टायमाला आम्हाला पोलिसांच्या हातात सापडायचंच नव्हतं की पोलिसांच्याच हातात सापडायचं आणि जेलीत बसायचं, दुसरं काहीच काम नव्हतं. पण त्याच्यापेक्षा म्हटलं आता त्यांना सापडायचं नाही. आमच्या रोकड्या हनुमानचे चार स्थान आहे, नेपाळ बाउंड्रीपासून तर धुळ्यापर्यंत रोकड्या हनुमानचे जेवढे स्थान आहे तिथं आम्ही धीरे धीरे जात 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 तिथपर्यंत पोहोचलो.
उत्तर प्रदेशातील तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याकरिता पोलिसांना दिसताक्षणी गोळी घालण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यांचा थोडाही विचार न करता चंद्रकांत शेळके यांनी कारसेवकाची जबाबदारी समर्थपणे पार पाडली. तसेच यावेळी निर्माण झालेल्या परिस्थितीला न जुमानता चंद्रकांत शेळके यांनी इतरांसमवेत कारसेवक म्हणून सहभाग घेतल्याने त्यांना तब्बल पंधरा दिवसांचा कारावास देखील भोगावा लागला. मात्र आज एकीकडे अगदी दिमाखात राम मंदिराचे उद्घाटन होत असताना धुळ्यातील कारसेवकांना अद्याप निमंत्रण आलेले नाही. ज्यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी योगदान दिले त्यांचा यथोचित सन्मान व्हावा एवढीच अपेक्षा धुळ्यातील कार सेवक चंद्रकांत शेळके यांनी यावेळी व्यक्त केली आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.